जय श्रीराम, जय महाराष्ट्र. मी मदन देवराव नवपुते आपल्या सर्व मतदार बंधूंना होऊ घातलेल्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या वतीने विनंती करतो की धनुष्यबाणाला बहुमताने विजयी करावा. त्याचबरोबर लाडसावंगी गटातील राधाकिशन बापू पठाडे, त्याचबरोबर पंचायत समिती गटातील पूजाताई घोडके, तसेच चौका पंचायत समिती गटाच्या सौ क्षणाताई बोंगाणे या अधिकृत उमेदवार आहे. यांना प्रचंड मताने आपण विजय करावे. उद्या होत असलेल्या निवडणुकीमध्ये आजची रात्र वैराची आहे. पठाडे बापू या छत्रपती संभाजीनगर मार्केट कमिटीचे चेअरमन म्हणून त्यांनी ही मार्केट कमिटी नावारूपाला आणली. हे सर्वचे सर्व तिन्ही उमेदवार हे कार्य करणारे आहेत. ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे. या कार्यकर्त्याच्या निवडणूक असल्यामुळे आणि यांनी सर्वांनी भाजपमधून शिवसेनेत प्रवेश केला. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे काम करीत आहे. त्याच्यामुळे भाजपवाले जरा यांच्या पायाखालची वाळू घसरायला लागली. अनेक अनेक हे रात्रीतून उपक्रम करतील. यांच्या भूलथापीला कुठेही बळी न पडता बंधूंनो, या एरियामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो, या अगोदर चिकलठाणला कैलासवासी देवीदास भाऊ नवपुते अर्थात आमचे बंधू, आमचे घर, पुढे जर वरुडला गेलं तर रावसाहेब पाटील दांडगे, त्याच्याही पुढे जर गेलं तर दादाराव पाटील बारबैले, इकडच्या साईडला गेलं तर रामभाऊ आप्पा गवांडे, असे अनेक घरं होते. त्यांच्या परिवाराकडे किती लक्ष पार्टीनं दिलं तालुक्याला माहिती आहे. त्याचबरोबर सर्व भारतीय जनता पार्टीचा एवढा वापो चालू आहे, तर फुलंब्रीतील सुहासभाऊ शिरसाट हे निवडणूक का हरतात याचा विचार करणं आपल्याला आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्ही जर बघितलं तर आपल्या गांधेलीचे आसाराम पाटील तळेकर यांनी आपलं जीवन खर्च केलं, त्यांच्या परिवाराला काय मिळालं? अशा यांच्या या स्थानिक लोकांच्या आणि काही नेत्यांच्या, वरले नेते जरी चांगले असले पण या स्थानिकमध्ये काही घडामोडी करणारे जे लोक आहेत यांनी कार्यकर्त्यावर अन्याय करून आणि आपली एजंटकी कशी चालावी हा कारोबार चालला आहे. आपल्याला ही निवडणूक स्थानिक आहे. या निवडणुकीमध्ये रस्ते, पाणी, आपल्या ज्या सुविधा आहे, पठाडे बापूला याचा चांगला अनुभव आहे. हे सर्वजण कुठेही कुठल्याही शेतकऱ्याला, कुठल्याही कार्यकर्त्याला काही कमी पडू देणार नाही. यांचं खंबीर आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचे हात बळकट करण्याकरता आपण धनुष्यबाणाला मतदान करावा अशी विनंती करतो. जय महाराष्ट्र.